नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज बघा मी बागेमध्ये चिकन बनवलं आहे, पण सगळी तयारी घरातूनच करून घेऊन गेले. हां, तर चिकन बघा स्वच्छ साफ करून धुवून वगैरे घेतलं आहे आपण. हा आपला मालवणी मसाला आणि मीठ आणलं आहे मी. त्याच्यानंतर हे आपलं मालवणी वाटण कोकणातलं, आणि आला लसूण ओली मिरचीची पेस्ट, तेल नेलं आहे मी आणि कोथिंबीर आणि भात ना मी घरातूनच तयार करून घेऊन गेले, कारण आम्ही ना तिघंच जण होतो, एक मुलगा माझा बाहेर गेलेला. सात आठ जण जर जेवायला असतील ना तर बागेमध्ये सगळं बनवायला मजा पण येते, कारण जेव्हा आपण बागेत जेवण बनवायचं असेल ना तर आपल्याला सगळं घरातून घेऊन जावं लागतं आणि मिक्सरची वगैरे काही सोय नव्हती तिथे, त्याच्यामुळे थोडं मी हे तयारी सगळी घरातूनच करून घेतलेली. फक्त कांदा आणि टोमॅटो जो आहे तो बागेमध्ये जाऊन चिरला आणि फोडणी दिली. आणि तुम्हाला तसंही माहिती आहे की बागेमध्ये जेव्हा आपण किंवा सड्यावर जेवण बनवतो तेव्हा त्या जेवणामध्ये नुसतं मीठ मसाला टाकला तरी ते जेवण एक नंबर चवीला लागतं. तर इथे बघा असा आपला कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. आता आपण फोडणी देऊया. आग सुद्धा मी पेटवून ठेवली आहे, का तर निकारे होऊ देत, नाहीतर मग कसं चुलीचा जर धूर लागला ना चिकनला तर मग चव बिघडते. त्याच्यामुळे आग चांगली पेटवून घ्यायची, निकारे पण चांगले तयार करून घ्यायचे. मग नुसत्या नु निकाऱ्यावर जरी हे चिकन राहिलं ना तरी सुद्धा शिजणार आहे. आणि बघा आग आपली कसली पेटली आहे जबरदस्त ती. आणि ही माझी बाग आहे, तर एक दिवशी बाग सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते. तर आता आपण फोडणी देऊया. तर इथे मी तेल टाकते. बघा तेल चांगलं गरम झालं की आपण कांदा टाकूया त्याच्यामध्ये. आणि बघा बागेत आपण जेव्हा जेवण बनवतो तेव्हा मॅरिनेट वगैरे काही नाही, मी डायरेक्ट फोडणीला देणार आहे, तरीसुद्धा चिकन आमचं एक नंबर बनलेलं. आणि तसंही माहिती आहे तुम्हाला ज बागेत किंवा सड्यावर जेवण जेवायची एक जी मजा असते ती वेगळीच असते. तर आता इथे आपला असा कांदा मी परतून घेते. आता हे बागेतलं जेवण आहे आणि चिऱ्याची चूल आहे, तर ती चूल जरा झाली मोठी आणि माझं भांडं झालंय छोटं, तर ते डुलुडुलू हलतंय इकडे तिकडे. त्याच्यात मी टाकलंय टोमॅटो, हा बघा, आणि टोमॅटोही छान असा परतून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी मी तुम्हाला कोकणातून दाखवते. तर आपण आला लसूणची पेस्टसुद्धा टाकली आणि ती छान अशी परतून घेतोय. आता आपण कोकणातला मसाला टाकूया, जो एकच मसाला आम्ही कोकणात वापरतो आणि खमंग असतो, आणखी काय त्याच्यात टाकण्याची गरज नसते आम्हाला. तर इथे मी मालवणी मसाला टाकते माझा घरचा, आणि तोही छान असा परतून घेते. आता मी चिकन टाकणार आहे आणि तेही व्यवस्थित असं परतून घेणार आहे फोडणीमध्ये. तर आपण चिकनसुद्धा असं छान परतून घेऊया. बऱ्याच वेळा बागेत येणं होतं आमचं आणि बऱ्याच वेळा आम्ही काही ना काही बनवतो, पण शूटिंग केलं नव्हतं. तर कालच्या वेळेस आम्ही ठरवलं चला चिकन आपण बनवतोय ते बागेतलं दाखवूया सगळ्यांना. तर हे बघा, इथे मी असं चिकन पण फोडणीमध्ये टाकलं आहे आणि तिकडे ना मी ते निकारे ते बाहेर काढले, तर ते हातावर येत आहेत आणि थोडासा माझा हात गरम होतोय. सारखं मला ती पक्कड सोडावी लागते, पकडावी लागते, कारण काय झालेलं, खूपच आग झालेली चारी साईडला, मग फोडणीला द्यायला पण प्रॉब्लेम होत होता, म्हणून तिला मी थोडीशी बाहेर ओढली आहे. आणि असं छान चिकन मी फोडणीमध्ये परतून घेतलं आहे मस्तपैकी. आता ह्याच्यावर जरा झाकण ठेवूया आपण आणि नंतर जे आपलं मालवणी वाटण आहे ना ते टाकूया. हे बघा, इथे मी आता झाकण ठेवलं आहे. आग विझलेली तर म्हटलं थोडीशी तिला पेटवून घेऊया, तर फुंकर मारून मी इथे पेटवली आहे आगीला. आणि काय मस्तपैकी चिकन लागत होतं, एक नंबरच चिकन झालेलं. तर ते इथे मी मालवणी वाटण जे आहे, वाटणामध्ये कांदा, खोबरा, मिरी आहे, लसूण आहे, आलं आहे भाजलेलं, सगळं खमंग भाजून घेऊन मी वाटण वाटले. त्याच्याशिवाय मी आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकली आहे. म्हणजे काय चिकनला चव आली असेल ते बघा. तर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकले, कारण मी भातच आणला त्याच्यामुळे थोडी ग्रेव्ही लागणार आहे, पण जास्त नाही केली कारण आम्ही तिघंच जणं होतो, त्याच्यामुळे थोडंच पाणी टाकलं मी. आणि मस्तपैकी इथे बघा आपलं असं चिकन शिजलं आहे हे. आता आपण वरून कोथिंबीर टाकूया. हां, आणि मी तुम्हाला म्हटले की मी हे जी रेसिपी आहे ती कोकणातून दाखवते, तर ह्याची खाण्याची मजा पण यायला पाहिजे, तर कोकणातली भाषा पण पाहिजे ना. तर हैसर बघा मी आता ह्या चिकनमध्ये कोथिंबीर टाकते. चिकन मस्तपैकी आपल्या शिजलं असा, आगसुद्धा मी पाठीमागे ओढून ठेवले आणि निकाऱ्यावर असंच त्याका ठेवून दिलं असे. तर आपण आता हैसर कोथिंबीर टाकली आहे. आणि प्लेटी पण मी ना एकच आणलं असे, म्हणजे तिघांका तीन आणले, आणखी कोणतरी इला तर वगैरे असे एक, एक दोन प्लेटी जास्त आणले. पण असे प्लेटी वापरा की वेगळे वेगळे मग ते डिश बिश आणू नको. आणि खई एवढ्या लांब घरातसून डिश घेऊन येतलास तुम्ही, त्याच्यापेक्षा अशी प्लेट आणली ना तर सगळ्यांका जेवकही बरा. जर माझी रेसिपी आवडली तर तुम्ही सगळ्यांकडे शेअर पण करा. धन्यवाद.